चिंता नसावी, आपल्यावरील संकट आम्ही दूर केलंय.
खरंच
अरण्याच्या ठिकाणी ज्या ब्रह्मराक्षसांना आपल्या पल्लवाला हात घातला त्या ब्रह्मराक्षसाचा शेवट युवराज आयुष्य केलाय.
हम्म खरंच थोर उपकार झाले तुमचे माझ्यावर.
याद उपकार कसले? माणसानं माणसाला सहाय्य करणे हे माणुसकीचं नातं आहे आणि तीच माणुसकी आम्ही आमच्या उराशी बाळगली.
खरंच. हे
पण क्षणभर आश्चर्य वाटावं एकाच गोष्टीचं, कोणात आपण?
माझं नाव स्वानंदी. राजघराण्यात आमचा जन्म झालाय. राजकर्ते भुवनेश्वर यांची आम्ही एकुलती एक कन्या.
राजघराण्यात आपला जन्म व्हावा, मग या अरण्याच्या ठिकाणी आपण का म्हणू?
हा, याच्याही मुळाशी कारण इच्छा.
कशासाठी?
आमच्या मनात इच्छा निर्माण झाली निसर्गाची अवर्ण्यशी शोभा पाहावी आणि ती शोभा पाहण्यासाठी अगदी बाबांची आज्ञा घेऊन आम्ही अरण्याच्या दिशेने आलो होतो.
मग याच्या पुढे एकच करा, संकट दुरापास्त झाले, आपली जर का शोभा पाहून झाली असेल तर चला निघा, कारण हे अरण्य ही तर युष शापदा मातलीत आणि अशा प्रकारचे ब्रह्मराक्षस ते कधी येतील काही सांगता येणार नाही, याच्यासाठी निघा म्हटलं. काय म्हणावं, जीवनात एक सत्कर्म घडावं. आपण गेला नाहीत याला कारण काय?
जावंसं वाटलं नाही आपण.
आम्ही ते कसे?
हा, याच्याही मुळाशी कारण आहे ना, ज्यावेळी प्रथम दर्शनी तुम्हाला पाहिलं अगदी नेत्राला नेत्र भिडले आणि आमची मनदेवता आम्हाला सांगू लागली कुठंतरी हे मन या मनाशी ओढ घेते.
असं कुठलं? असं काय सांगू लागले? काय माहितीये का, आम्हाला पाहिल्याच्या नंतर बऱ्याच जणांचं असं होतं, पण सगळ्यांना सगळ्याच गोष्टी काही मिळतात अशातला भाग नाही.
हम्म, अहो मग चांगलंय ना, जे आजपर्यंत इतरांना मिळवता आलं नाही ना ते अगदी आम्हाला मिळवायचंय.
हम्म असं काय मिळवायचंय?
आणि ते काय माहितीये का, ऐका ना मग, आम्हाला अन्य आपल्याकडून काही नको आहे.
हा ऐकूया, मग काय हवंय?
हम्म, नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे. नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असा. तुझ्या पावलांनी मी स्वप्नात यावे, नजरेत तुझिया स्वतःला पहावे. जिथे सावली दूर जाते जराशी, तिथे हात तू हात घेशील ना, मला साथ देशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना. नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे. तुझ्या पावलांनी मी स्वप्नात यावे, नजरेत तुझिया स्वतःला पहावे. जिथे सावली दूर जाते जराशी, तिथे हात तू हाती घेशील ना, मला साथ देशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना.